नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज मस्त असा उपवासाचा पदार्थ दाखवणार आहे. एकदम वेगळ्या पद्धतीने आहे. यूट्यूबवर अजून हा पदार्थ कोणीही शेअर केलेला नसेल मैत्रिणींनो. मी आज हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते, ही रेसिपी शेअर करते. एवढी अप्रतिम लागते, तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला कळणारही नाही की ही आपण एक वाटी भगरपासून ही रेसिपी बनवलेली आहे. भगर घ्यायची आहे, कोणी कोणी याला वरीचे तांदूळही बोलतात. एक वाटी भगर घेतलेली आहे मी आणि मिक्सरला आपला जसा बारीक रवा असतो ना मैत्रिणींनो, त्याप्रमाणे मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे. एकदम लगेच फिरवायचा नाही, चालू बंद चालू बंद करून आपण असा फिरून घ्यायचा आहे आणि आपला जसा बारीक रवा असतो त्याप्रमाणे आपल्याला फिरून घ्यायचा आहे. आता पॅनमध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे. आपण जे वरीचे तांदूळ फिरून घेतलेले होते ते टाकून घेतलेले तुपावरती. आपण ज्याप्रमाणे मैत्रिणींनो रवा भाजतो त्याचप्रमाणे आपल्याला हे भगरीचे तांदूळ आपल्याला सॉरी भगर आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघा, एकदम पांढरी शुभ्र दिसते भगर आहे ही. तर आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे मैत्रिणींनो. कमी गॅसवरती आपली खमंग अशी भाजली ना तर आपली रेसिपी छान होते, टेस्टला पण वेगळी लागते, खूप छान लागते. तुम्ही कोणाला बनवून दिली ना, हा उपवासाचा पदार्थ आहे म्हणून तर कोणाला म्हणजे कळणारही नाही की कसलं बनवलेलं आहे, वरीच्या तांदळाचं बनवलं तर कोणीच म्हणजे कोणी विश्वास नाही ठेवणार. एवढी अप्रतिम लागते, दिसायला तर सुंदर दिसते पण चवीला एकदम अप्रतिम लागते. कोणाचा घरात उपवास वगैरे असेल किंवा तुम्हाला कोणाला प्रसाद म्हणून द्यायचा असेल तर नक्की ही रेसिपी बनवून कोणालाही खाऊ घाला मैत्रिणींनो. तर आपण एक वाटी वरीचे तांदूळ घेतले होते, तर वरीच्या तांदळासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. दूध थोडं याला जास्त लागतं, तर एक वाटी मी दूध डायरेक्ट टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला पाहिजे असेल तर आपण नंतरही थोडा दुधाचा वापर इथे करणार आहोत. एक वाटी मी डायरेक्ट टाकलेला आहे. तुपावरती खमंग कमी गॅसवरती छान भाजून घेतलेली आहे. तर बघा, दुधामध्ये व्यवस्थित अशी शिजून घ्यायची आपल्याला भगर, म्हणजे ज्याप्रमाणे आपण रवा शिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला भगर शिजून घ्यायची आहे. भगरीचा याला तुम्ही रवाही बोलू शकता. तर आता एक वाटी मी पहिलं दूध टाकून घेतलेले, थोडं कमी वाटलं, परत मी 4 ते 5 चमचे वरून दुधाचा इथे मी वापर केलेला आहे. तर आता छान अशी शिजून झालेली आहे. मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याने काय होईल, एक वाफ आली ना तर मस्त असं मौसूद सगळं एकजीव होऊन येईल, त्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता झाकण ठेवून झाल्यानंतर बघा, एकदम मऊ मस्त असा रव्यासारखं शिजलेलं आहे मैत्रिणींनो, कळणार नाही तुम्हाला रवा आहे की भगर आहे म्हणून. त्यात एका ताटामध्ये काढून घेतलेली आपल्याला गरम गरम जसं आपण मोदकाचं पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला वाटीने मळून घ्या, कारण गरम गरमच आपल्याला मळायला पाहिजे, नाही तर थंड झालं ना त्याला अजून आपल्याला दुधाचा वापर इथे करावा लागेल. गरम गरम आपण वाटीच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहोत. आता थंड झाल्यानंतर आपल्याला मळून घ्यायचं आहे, छान मळायचं आहे, एकदम असं एकजीव झालं पाहिजे. आपलं जसं चपातीचं पीठ असतं त्याप्रमाणे आपल्याला रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. ते बघा मी मळून घेते आणि फक्त एक वाटी भगरीपासून तुम्ही मस्त असा खूप गोडाचा मऊ लुसलुशीत असा पदार्थ बनवू शकता मैत्रिणींनो. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला 101% खात्री आहे माझ्या मैत्रिणी हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच ही रेसिपी ट्राय करणार आहे. आता आपला गोळा मस्त असा मळून झालेला आहे. लगेच आपण इथे पेढे बनवून घेऊया. आता इथे मी असे गोल गोल मस्त जसे छोटे नानकटे असतात त्याचप्रमाणे मी गोळे बनवून घेत आहे. तर बघा पीठ वरीचे तांदूळ घेतलेले आहेत तरी बिलकुलही चीर पडलेली नाही की कडा त्याच्या म्हणजे कडेला चिरा वगैरे पडलेला नाहीत. मस्त असे तुम्हाला हवे तसे छोट्या मोठ्या आकारात तुम्ही गोळे इथे बनवू शकता नानकटेसारखे. तर आपण आता सगळे बनवून घेऊया आणि खूप छान रेसिपी मैत्रिणींनो. व्हिडिओ माझा थोडा जरी आवडला तर प्लीज लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा आणि कोण आपल्या नवीन मैत्रिणी असतील चॅनलवरती नक्की आपल्या चॅनलला मैत्रिणी सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर आता मी सगळे पेढे मस्त असे बनवून घेते. मला ही आयडिया सुचली, म्हटलं चला अशी रेसिपी आपण बनवून बघूया कशी होते, ट्राय करायला काय हरकत आहे. तर एकदम सक्सेसफुल मस्त अशी रेसिपी झालेली आहे माझी. तर आता मस्त पेढे सगळे बनवून झालेले आहेत बघा इथे आपले. आता इथे पॅन ठेवून घेतलेले आहे. आपल्याला खूप तूप वापरायचं नाही इथे, फक्त अर्धे बुडले पाहिजे इतपत आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप कडकडीत गरम करून घ्या, नंतर गॅस कमी करा मैत्रिणींनो. कमी गॅसवरती आपल्याला छान असे खमंग सोनेरी गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला असे तुपावरती तळून घ्यायचे आहेत. आता मी जेवढे बसेल तेवढे पेढे मी बघा आता मी पॅनमध्ये टाकून घेतलेले आहेत. गॅस कमी ठेवलेला आहे. तूप माझं कडकडीत गरम होतं आणि कमी गॅसवरती छान असे गोल्डन कलर येईपर्यंत परतू द्या. न उलट म्हणजे त्याला पलटवायची बिलकुल घाई करू नका, नाही तर तुटणार ते. कमी गॅसवरती ठेवून द्या आणि जेव्हा ते हे होतील त्यानंतरच आपल्याला पलटी मारायचे आहेत मैत्रिणींनो. तर इथे बघा मस्त खूप छान झालेले मैत्रिणी, नक्कीच मला खूप आवडले म्हणून म्हटलं परत एकदा सांगते, तुम्ही नक्की करून बघा. बघितल्या बघितल्या लगेच रेसिपी ट्राय करा, कोणालाही कळणार नाही की भगरीपासून बनवलेली रेसिपी आहे म्हणून. एवढी अप्रतिम लागते, खूप सुंदर लागते, दिसायला सुंदर दिसते तेवढी खायला पण खूप छान लागते. तर नक्की व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की ज्यांचे उपवास आहे त्यांच्यासाठी नक्कीच बनवून द्या मैत्रिणी, खूप खुश होतील आणि खूप आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर बघा आता एक साईड आपली थोडीशी गोल्डन झालेली आहे, पलटी मारून झालेली आहे आणि मस्त असे फुगलेले पण आहेत, एकदम हलके झालेले आहेत मैत्रिणींनो. ते वाटत नाही भगरीचे एक बनवलेले आहेत, म्हणजे मलाच खूप आश्चर्य वाटलं, एवढी छान रेसिपी झाली माझी. तर आता मी कमी गॅसवरती मस्त असे खमंग तळून घेते. माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून, गावातून, देशातून बघतात मला एक कॉमेंट करायला मैत्रिणींनो प्लीज विसरू नका. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला thank you बोलता येईल तुम्हाला मैत्रिणींनो. तर बघा इथे मस्त असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. खूप गोल्डन पण करू नका, एकदा तूप तापलं ना, तूप कसं तेलापेक्षा जास्त तापतं, त्याच्यामुळे पहिलं कडकडीत गरम करून घ्या आणि नंतर गॅस कमी ठेवा. तर आपले मस्त असे लाईट गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता मी काढून घेते बघा एका प्लेटमध्ये आणि त्याला साईडने बघा कसे मस्त बिस्किटसारखे झालेले आहेत मैत्रिणी, एकदम ते खूप छान झालेले. तर बघा आता मी काढून घेते आणि दुसरी पण बॅच मी लगेच तळून घेते. आपल्याला पाक पण बनवायचा आहे. ही रेसिपी एकदम झटपट होते, तेवढी टेस्टी पण होते, झटपट होते मैत्रिणी, बिलकुल वेळ लागत नाही. तुम्ही बोलाल काय एवढी प्रोसेस आहे, बिलकुल वेळ लागत नाही, झटपट होते एकदम. आता झाली पहिली बॅच आपली छानशी गोल्डन ब्राऊन झालेली आहे. आता मी दुसरी बॅच टाकून घेते. गॅस कमी ठेवायचा मैत्रिणी, बिलकुल फुल गॅस करू नका, नाहीतर काय होणार, वरून ते होणार भाजणार पण आतून कच्चे राहणार. त्याच्यामुळे आपल्याला कमी गॅसवरती भाजायचे आहेत. म्हणजे आपण जेव्हा पाकामध्ये टाकू ना तेव्हा आतपर्यंत छान असे तळल्यासारखे झाले पाहिजेत, म्हणून कमी गॅसवर आपल्याला परतून घ्यायचे, तेलावरती सॉरी तुपावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुपाचा इथे कमी वापर करा, खूप असे तूप टाकू नका कारण वेस्ट होतं तूप नंतर. आपलं तेलाचा तरी वापर होतो, तुपाचा जास्त वापर होत नाही आपला. आता दुसरी बॅच पण आपण तुपामध्ये तळून घेऊया. तर इथे दुसरी पण बॅच आपली छानशी मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेतलेली आहे. तर तुम्हाला कलर दाखवते बघा किती मस्त असा दुसऱ्या पण बॅचला मस्त कलर आलेला आहे. आता पटापट आपण काढून घेऊया, कारण तूप आहे ना मैत्रिणींनो लगेच खूप गरम होतं आणि एकदम धुवा उठतो तुपाचा. आता दुसरी बॅच पण आपली तयार झालेली आहे. आता आपण शेवटची प्रोसेस करूया. तोपर्यंत आपली तुम्ही याला या रेसिपीला काय नाव देणार नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथे पॅन ठेवून घेतलेला आहे मी, आपल्याला आता पाक बनवून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. आणि झटपट पाक बनण्यासाठी काय आयडिया करायची, जेवढं तुम्ही पाणी घेतले ना मैत्रिणींनो तेवढंच साखर घ्यायची. तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर थोडीशी साखर कमी घ्या. मला गोड कमी पाहिजे होतं म्हणून मी थोडीशी साखर कमी, एक वाटी जवळजवळ मी 1.25 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि 0.75 वाटी मी साखर वापरलेली आहे इथे. आणि म्हणजे याचा पाक आहे ना लगेच तयार होतो, जास्त वेळ लागत नाही या पाकाला. आता आपल्याला साखर वितळून घ्यायची आणि खूप असा घट्ट पाक, एक तारी पाक वगैरे, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला पाक करायचा आहे. साखर विरघळली की लगेच गॅस बंद करायचा आहे. आणि मस्त इथे वेलची पावडरची पावडर टाकून घेते. पावडरची म्हणजे पावडर आहे माझ्याकडे, छान ती पावडर खूप छान म्हणजे एकदम स्ट्रॉंग सुगंध आहे त्या पावडरचा.
तर आता साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. वेलची पावडर पण टाकलेली ती पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये हवं तर तुम्ही केशर पण वापरू शकता. तर आता बघा मस्त असा आपला पाक पण तयार झालेला आहे. एक मिनिटभर आपण म्हणजे झाकण ठेवू, म्हणजे झटपट आपला पाक पण तयार होईल. तर इथे पाक पण आपला तयार झालेला आहे बघा. आपली साखर पण विरघळलेली आणि थोडासा चिकट पण झालेला आहे, घट्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा पाक आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे मैत्रिणींनो, कारण आपले पेढे पण पहिलेच गरम आहेत. पाक थंड होऊन द्यायचा. पाक इथे आपला रेडी आहे. आता एका वाटीमध्ये आपण जे तुपामध्ये तळून घेतले, तुम्ही ह्या रेसिपीला काय नाव देऊ शकता मैत्रिणी, नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी खरंच खूप युनिक वेगळी रेसिपी आहे मैत्रिणी. ही रेसिपी अजून तुम्हाला कोणीही शेअर केलेली नसेल, म्हणजे यूट्यूबला अजून कोणीही बनवलेली नसेल ही रेसिपी. मी माझ्या म्हणजे बघण्यानुसार तुम्हाला सांगते, भगरीपासून किंवा वरीच्या तांदळापासून अशी रेसिपी बनवू शकते हे मी पहिलंच म्हणजे मी स्वतः बनवलेली रेसिपी, मी स्वतः तयार केलेली रेसिपी आहे. तर मला खूप आनंद होतो आहे, मी माझ्या पद्धतीने रेसिपी बनवलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणी विसरू नका. आता आपण पाक याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पूर्ण पाक टाकून घ्यायचा, 5 ते 6 मिनटासाठी आपल्याला ठेवून द्यायचं. मस्त असे रसदार मऊ लुसलुशीत तुम्ही याला उपवासाची थाली बनवू शकता, बोलू शकता. एवढी मस्त झालेली आहे मैत्रिणींनो. तुम्हाला मी नंतर दाखवते व्हिडिओमध्ये, सॉरी फोटोमध्ये तुम्हाला दिसेल की एवढे म्हणजे पाक खेचल्यानंतर एकदम सुंदर दिसत. कसा वाटता video? Like, share, subscribe. Bye.